हो देश हा शिवरायांचा, ज्योती शाहू भीमरावांचा, पुण्यश्लोक अहिल्याचा, चांद बीबी सावित्रीचा. हो सळसळत्या रक्ताचा अन महिलांच्या हक्काचा, निधड्या शूर जवानांचा, शेतकरी अन मजुरांचा, महाराष्ट्र तुला मुजरा. राष्ट्रवादी.
आणि म्हणून गावानी मनात आणणारी एक सुंदर वास्तू या ठिकाणी तुम्ही उभा केलेली आहे. त्या दुष्काळाच्या जरा तळात पोचलेले आहे. शिरवली असेल, त्या ठिकाणी पुरंदर आहे, या ठिकाणी पाणी कधीच जाणार नाही. या ठिकाणी उचलून पाणी होईना भविष्यकाळामध्ये आपल्याला देण्याची आवश्यकता आहे.